वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड शहरामध्ये विविध प्रकारच्या अवैध व्यवसायावर पोलिसांच्या धडक कारवाईचे सत्र चालू असतानाच 5 जुलै रोजी सकाळी 9 वाजताच्या दरम्यान गोपनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावर मोती सिंग जसरत सिंग अंद्रेले वय 35 वर्ष, राहणार अशोकनगर, कारंजा लाड या व्यक्तीच्या राहत्या घरी कारंजा शहर पोलिसांकडून छापा मारण्यात आला. या कारवाईमध्ये दोन धारदार तलवारी जप्त करण्यात आल्या असून कलम 4, 25 शस्त्र अधिनियम सह कलम 123, 135 महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. सदर कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी ठाकरे व कारंजा शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी ठाणेदार गजानन धनदर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक राठोड यांच्या नेतृत्वात सहाय्यक फौजदार ढिसले, पोलीस कॉन्स्टेबल फिरोज खान, प्रेमसिंग चव्हाण, मधुकर राठोड, मनीष अगलदरे, तुषार भोयर, चेतन गावंडे यांनी केली आहे. कारंजा लाड येथून विदर्भ न्यूज करिता अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.